ही या जगात गाजवते, लक्षात घ्या. तर तिच्यासारख्या खेळाडूंचा हा अपमान आहे, लक्षात घ्या. हा काय प्रकार झाला आहे लक्षात घ्या. स्मृती मानधनाच्या चलचित्रावरती जे इथं रेखाटलेलं आहे ह्याच्यावरती, इथं जे BSNLचं ऑफिस आहे त्याच्या कंपाऊंडवरती हे चित्र काढलेले आहेत. त्याच्यावरती स्मृती मानधना हिच्या चेहऱ्यावरती कोणीतरी थुंकलेलं आहे, लक्षात घ्या. तर हा प्रकार माझ्या लक्षात आला आणि मी ह्याच ठिकाणी थांबलो. मला अक्षरशः राहवलं नाही आणि मला खरोखर लाज वाटते, लक्षात घ्या, या सांगलीचा सांगलीकर म्हणून घेण्याची. का तर हा सांगलीकर मी नाही आहे, लक्षात घ्या. जिथे हे असले लज्जास्पद प्रकार होतात, स्मृती मानधनासारखी खेळाडू किंवा या भिंतीवरती रेखाटलेल्या भारताच्या अनेक खेळाडू ह्यांच्या बाबतीत असला प्रकार हा घृणास्पद आहे, लक्षात घ्या. ही स्मृती मानधना, लक्षात घ्या, आपल्या सांगलीचं नाव पूर्ण देशामध्ये, पूर्ण देशामध्येच नाही, लक्षात घ्या, पूर्ण जगामध्ये आपल्या सांगलीचं नाव गाजवते, लक्षात घ्या. आपल्या सांगलीच्या नावाचा डंका वाजवते. सांगलीमध्ये असे अनेक लोक आहेत, लक्षात घ्या, जे होऊन गेले, महान व्यक्ती होऊन गेल्या, ज्यांनी सांगलीचा डंका पूर्ण जगात वाजवला. त्यापैकीच ही स्मृती मानधना. तर तिच्या चेहऱ्यावर थुंकण्याचा प्रकार हा आपल्याला इथं दिसलेला आहे. आणि हे लक्षात घ्या, माझ्या लक्षात आलं, मी दोन वेळाला हा प्रकार बघितलेला, पण आज खरोखर मला राहवलं नाही आणि मला अक्षरशः सांगलीकर असायची लाज वाटायला लागली की लक्षात घ्या, हे असले प्रकार आम्ही सांगलीकर करतोय. आम्हाला आमच्या खेळाडूंचा सन्मान ठेवायची हे नाही आहे, संस्कार नाही आहेत. ज्या व्यक्ती आपल्या देशाचं नाव उज्ज्वल करतायत, जी खेळाडू आपल्या सांगलीचं, महाराष्ट्राचं, देशाचं नाव पूर्ण जगात गाजवते, तिच्याबद्दल सन्मान ठेवायची, तिच्याबद्दल अभिमान ठेवायची कुठलीही भावना आपल्यात नाही आहे, लक्षात घ्या. बघा, तुम्हाला हे दिसतंय का? आपल्या इथं मावा वगैरे खाऊन किंवा जे काय असेल, मावा असतील किंवा जे काय खाऊन थुंकतात, लक्षात घ्या, रस्त्यावर बऱ्याच ठिकाणी आपण असे प्रकार बघतो. पण हे लक्षात घ्या, अक्षरशः म्हणजे तळपायाच्या आग मस्तकाला आणणारी ही गोष्ट आहे. असा प्रकार होतोय हे लक्षात घ्या, खूप लज्जास्पद आहे आपल्यासाठी. आणि मला तर सांगलीकर असून हा असा प्रकार आपल्या निदर्शनाला येतोय किंवा माझ्या निदर्शनाला येतोय आणि मी ह्या सांगलीचा याची मला लाज वाटायला लागली, लक्षात घ्या.
हे अशा लोकांची वृत्ती बघा, कुठेही थुंकण्याची सवय यांना असतेच, पण ह्यांनी जो असा हा प्रकार केला आहे त्याच्याबद्दल मला बोलायला अक्षरशः आता शब्द नाही आहेत. आणि ह्यांच्याबद्दल मी काय बोलणार, कारण माझ्यावर असले संस्कार नाही आहेत. लक्षात घ्या की जी व्यक्ती असं करते त्याला काहीतरी वाईट साईड किंवा असं काही बोलायची. ज्या लोकांना आपल्या ज्या गोष्टी आहेत, ज्या आपल्या देशाचं, आपल्या जिल्ह्याचं, आपल्या महाराष्ट्राचं नाव उंचावतात, ज्या व्यक्ती आहेत, जे खेळाडू आहेत, त्यांचा मान सन्मान ठेवायची लक्षात घ्या, यांच्यावर संस्कार नाही आहेत. तर ह्या लोकांच्याबद्दल मी काय बोलणार. बघा हा प्रकार, तुम्हाला काय वाटतं नक्की सांगा. आणि हे असे प्रकार हे खरोखरच आपल्याला शर्मेनं मान खाली घालायला लावणार आहेत. बघा. आणि तुम्ही जर कधी इथं आलात या इथं सांगलीच्या सिटी पोस्ट चौकामध्ये, तर तुमच्या लक्षात येईल की हे सरळ सरळ दिसतं इथं. हा जो प्रकार आहे ना, हा समोर दिसतोय. कुणाच्याही गोष्टी लक्षात आली नाही आणि मला बघितल्यानंतर मला राहवलं नाही, लक्षात घ्या. आणि मी यूट्यूबच्या माध्यमातून लाईव्ह येण्याचा निर्णय घेतला, लक्षात घ्या. आणि हे कुठं तर असले प्रकार थांबावेत हीच एक प्रामाणिक इच्छा मला सांगलीकर म्हणून आहे. त्यामुळं हा मी प्रयत्न केला आहे, लक्षात घ्या. तुम्हाला काय वाटतं नक्की सांगा मला, हा प्रकार कितपत योग्य आहे आणि हे असले प्रकार घाणेरडे करणाऱ्यांच्यावर काय कारवाई झाली पाहिजे हे तुम्हीच आता मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. धन्यवाद.